सातारा शहरात वाहतूक पोलिसांचे वाहतूक नियंत्रण योग्य पद्धतीने नसल्यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ होत आहे, असा आरोप करत वाढते अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियंत्रकांची बदली करण्यात यावी असे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलेले आहे. याविषयी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव गणेश भिसे म्हणाले की,
सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख साहेब यांची आता वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही सातारा जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेब, त्याचबरोबर कोल्हापूर महापरिनिरीक्षक क्षेत्राचे आय जी माननीय सुनील फुलारे साहेब यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. निवेदनामध्ये आम्ही सातारा शहरामध्ये जे वाहतुकीची जी पूर्णपणे दुरावस्था सुरू आहे, या दुरावस्थेच्या संदर्भानं आम्ही पोलीस निरीक्षक अभिजित यादव यांची तात्काळ बदली व्हावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये चार दिवसामध्ये या सातारा शहरामध्ये गंभीर अपघात झाले. या गंभीर अपघातामध्ये सातारा शहरातील एका स्त्रीचा आणि एका पुरुषाचा मृत्यू झाला, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्यांचं कुटुंब वाऱ्यावर पडलं. या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, निंदनीय आहेत आणि या गोष्टीचा जेवढा निषेध करेल तेवढा कमी आहे. या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी सहभागी आहे, परंतु नुसतं दुःख व्यक्त करून चालणार नाही, तर ह्या घटना येत्या काळामध्ये सातारा शहरातील ह्या थांबल्या पाहिजेत, यासाठीच्या काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. यासाठी आम्ही माननीय समीर शेख साहेबांची भेट घेतलेली आहे. या सातारा शहरामध्ये जे ग्रीन सिग्नल, रेड सिग्नल जे थांबे आहेत ते थांबे सध्या नादुरुस्त आहेत, ते तात्काळ सुरू व्हावे. त्याचबरोबर जे सी सी टी व्ही ज्या ज्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी लावलेले आहेत ते सी सी टी व्ही बंद अवस्थेमध्ये आहेत, ते सुरू सुरू करून घेण्यात यावे. आणि हे सगळं नियंत्रण करण्यासाठी माननीय अभिजित यादव हे या ठिकाणी पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहत आहेत, परंतु त्यांचा कारभार अतिशय ढिसाळ आहे. त्यांनी कोणत्याही पद्धतीचं योग्य नियोजन या सातारा शहरामध्ये वाहतुकीचं केलेलं नाही. परंतु हे सगळं करत असताना आमची माननीय समीर शेख साहेबांना विनंती असणार आहे की आपण या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं तात्काळ अभिजित यादवाची बदली करावी, नाहीतर या शहरा या सातारा शहरामध्ये यादवी माजल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं घडत असताना आम्ही एस पी समीर शेख साहेबांबरोबर चर्चा करत असताना एस समीर शेख साहेबांनी सांगितलेलं आहे की एवढ्या आठ दिवसामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी करू. यासाठी त्यांनी डी वाय एस पी साहेबांची नियुक्ती या सगळ्या प्रश्नावर केलेली आहे आणि आठ दिवसामध्ये इन्क्वायरी करून या संदर्भानं योग्य तो निर्णय घेण्यात येईल असं एस पी समीर शेख साहेबांनी सांगितलेलं आहे. येत्या आठ दिवसामध्ये जर योग्य तो निर्णय प्रशासनाकडून झाला नाही तर मात्र वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सातारा शहरामध्ये सातारकर नागरिकांसाठी आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही.